अदितीला प्रोत्साहन देत तिच्याशी मनमोकळा संवाद साधत विराज तिच्यासह भीमाशंकरच्या डोंगरावर पोचला. इथून पुढं दूरवर मंदिराच्या प्रवेशद्वाराशी सगळा ग्रुप जमला होता. अदिती आणि विराज झपाझप त्यांच्याजवळ गेले. साऱ्यांनी टाळ्या वाजवून अदितीचं स्वागत केलं. उशीर का झाला, त्रास झाला का वगैरे विचारणा झाली. दम लागत असल्यानं हळूहळू चालावं लागलं, त्यातच आपण कशा हरवलो होतो, घाबरून गेलो वगैरे अदितीनं ऐकवलं. मग चहा घेताना सगळ्यांच्याच आठवणींना ऊत आला. ढाक बहिरीच्या वाटेवर पक्या कसा रात्रभर जंगलात भटकत होता, त्याची कशी टरकली होती, चंद्रगडावरून खाली येऊन म्हसोबाच्या खिंडीतून पुढं महाबळेश्वरकडे जाताना कारवीच्या गच्च रानात वाट चुकलेल्या ज्योतीची कशी तंतरली होती याची रसभरीत वर्णनं करून झाली. ते ऐकत असताना अदिती बरीच मोकळी झाली. केळीच्या सालीवरून घसरणारा खजील होतो, पण आणखी कुणाला तसं आपटताना पाहिलं की त्याची मजा घ्यायला लागतो, तसं तिचं झालं. भीमाशंकराचं दर्शन घेऊन झाल्यावर सगळे रेस्ट हाऊसवर आले. फ्रेश झाल्यावर बॉम्बे पॉईंट हनुमान तळं पाहून सगळ्यांनी सहा वाजेपर्यंत परतावं असं सांगून विराज आपल्या कामांकडे वळला. संध्याकाळचा चहा, स्नॅक्स आणि रात्रीच्या जेवणाची व्यवस्था करायची होती. रेस्ट हाऊसवर सगळा आनंदच होता. त्यानं तिथल्या केअरटेकरला कामाला लावलं. डॉर्मेटरी आणि किचनची साफसफाई करून घेतली. सामानाची मांडामांड झाल्यावर स्नॅक्स आणि जेवणाबाबतच्या सूचना हऱ्या आणि परशाला दिल्या. किचन त्यांच्यावर सोपवून तो बाहेर पडला. रेस्ट हाऊसच्या पिछाडीला असलेल्या एका मोठ्या खडकावर येऊन बसला. प्रचंड विस्ताराच्या आंब्याच्या झाडाखालचं हे ठिकाण त्याच्या खास पसंतीचं. त्याला हवा तसा एकांत तिथं मिळायचा. आंब्याच्या खोडाला पाठ टेकून तो खडकावर विसावला. काहीसा सुस्तावला. तोच पाठीमागून दीपकचा आवाज आला. यार वीरू, इथं काय करतोयस? काही नाही, सहजच बसलो होतो. परशाहरीला कामाला लावलं आणि आलो इकडं. बैस. त्याला निरखत दीपकने विचारलं, एनिथिंग रॉंग? हेट. विराजनं त्याची शंका उडवून लावली. चल चल, कुणाला बनवतोयस? तुझा चेहरा ओरडून सांगतोय कुछ चल रहा है शैतान की खोपडी में. हे बघ, रात्रीपर्यंत वाट पाहीन तू सांगण्याची, नाहीतर मग सरळ दरीत उडी घेईन तुझ्या सकट.
विराज मोठ्यानं हसला, पण त्यालाच ते पोकळ वाटलं. दीपकसारख्या वर्षानुवर्ष निरपेक्ष साथ करणाऱ्या मित्रांना फसवता येणार नाही याची पुन्हा जाणीव झाली. विषय बदलत म्हणाला, बोल, त्या ट्रेलवर काही प्रॉब्लेम नाही ना आला? तो विषय बदलतोय हे दीपकच्या लक्षात आलं, पण स्वतः निष्कर्षाशी आल्याशिवाय तो काहीच सांगणार नाही हे माहीत असल्यामुळं त्यानं फार ताणलं नाही. लॅडर ट्रेलवरच्या गमतीजमती सांगताना दीपकची गाडी सटासट गिअर बदलत भरधाव सुटली. सविस्तर वृत्तांत दिल्यावर तो म्हणाला, अरे मी टीम लीडर आणि परशासारखा गाईड म्हटल्यावर प्रॉब्लेमला प्रॉब्लेम पडला की यांच्या पुढं कुठला प्रॉब्लेम क्रिएट करू? पण वीरू, तुमच्याकडं काय झालं रे? त्या अदितीला काही त्रास वगैरे झाला नाही ना? Vibha was bit worried about her. अदितीला? विशेष काही नाही, एकदा वाट चुकण्याखेरीज, असं म्हणत तो उठला आणि दीपकसह रेस्ट हाऊसकडे परतला. संध्याकाळी सहा वाजता समीरनं थाळी वाजवून सगळ्यांना एकत्रित केलं. नाश्त्याकरता समोरच्या मैदानातच दोन टेबलं मांडली होती. त्यावर गरमागरम कांदा भजी, फिंगर चिप्स, चटणी, सॉस वगैरे पदार्थ मांडून ठेवलेले. बाजूला चहा कॉफीच्या केटल्स. सगळे जमलेले बघून विराज म्हणाला, सो गाईज, हेल्प युअरसेल्फ. हवं तेवढं घ्या, फक्त प्लेटमध्ये काही उरणार नाही याची काळजी घ्या. Enjoy your snacks. सूचना देऊन तो किचनमध्ये आला. पाठोपाठ अदिती. तिनं विचारलं, मी काही मदत करू शकते का? हो, खूप काही, तो अलिप्तपणे म्हणाला. काय करू सांग ना. बाहेरचे पदार्थ संपव, पहिल्याच अलिप्तपणे तो म्हणाला. अरे खरंच सांग ना. खरंच सांगतोय. इथं एवढी कामं पडलेली असताना तू मला विचारतेस काय करू, म्हणजेच तुला ती दिसत नाहीत, आणि मग दिसतच नाहीत तर ती कामं तू करणार कशी? तेव्हा बाहेर जाऊन तुला झेपणारं खाण्याचं काम कर, पळ. त्याच्या जिभेला धार चढली होती. ती घायाळ झाली. खाल मानेनं बाहेर पडली. ते पाहून दीपक त्याला म्हणाला, वीरू, व्हॉट्स the problem? हे असं तिरसटासारखं? कमॉन यार, आता तू माझा भेजा खाऊ नकोस. साल्यात तुझा भेजा कोण खाईल? ते या भजी इतकं खमंग थोडंच असणार आहे. रिकामा झालेला बाऊल घेऊन आत आलेली विभा त्या दोघांना हसताना पाहून म्हणाली, काय रे हे, त्या पोरीवर थोडी दया दाखवा. अरे ती नवी आहे ग्रुपमध्ये, तुमचे विनोद झेपत नाहीत तिला. तू काय बोललास तिला वीरू? का तुला दिलं का तिनं वकीलपत्र? त्याचा तिरकस प्रश्न.
असं वाकड्यात का शिरतोयस? तिला आत येताना पाहिलं होतं, पण तेवढ्यात लगेच बाहेर आली आणि तेव्हा चेहरा पार उतरला होता, डोळे डबडबलेले. अश्रू तर काय तयारच असतात तुमच्या दिमतीला. तिचं बोलणं तोडत तो तिरसटला. काय झालंय याला? या अर्थानं विभानं दीपककडं पाहिलं. त्यानं खांदे उडवले. बुचकळ्यात पडलेली विभा गरम भजी घेऊन बाहेर गेली. विराजनं हातातलं काम संपवलं आणि रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागलेल्या परशाहरीला मदत करू लागला. साऱ्यांचं खाणं आटोपल्यावर समीरनं हाक मारली तेव्हा आवश्यक त्या सूचना देऊन तो दीपकसह बाहेर आला. सगळ्यांना एकत्रित करून समीरनं गप्पा गोष्टींना सुरुवात केली होती. आपली नाश्त्याची प्लेट घेऊन दीपकही त्यांच्यात सामील झाला. विराज आपली प्लेट घेऊन रेस्ट हाऊसच्या पायरीवर बसला. डॉर्मेटरीतून अदिती त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, सॉरी विराज. माफ करीन, पण एका अटीवर. कोणती अट? राज म्हणणार असशील तर. त्याचा मूड पूर्ववत झालेला पाहून ती हसली. म्हणाली, सॉरी राज. Sounds lyrical. इतक्यात आपलं नाव हिनं किती तऱ्हांनी उच्चारताना आपण ऐकलं. प्रत्येक वेळी ते तेवढंच दिलखेचक वाटतं, आपल्या हृदयात खळबळ माजवतं. कशामुळं? आवाज? येस, ये आवाज सुनते ही दिल के तार झनझना उठते हैं, मगर क्यों? तिच्या आवाजातल्या आकर्षणाचं रहस्य उलगडण्यात तो गुंतलेला असतानाच तिचा प्रश्न कानावर आला, मी बसू इथं? इथं कशाला? ग्रुप बरोबर बस, गेम्स होतील, मजा येईल. चल तू, मीही आलोच. ती हिरमुसली होऊन निघाली तेव्हा तो म्हणाला, अदिती, मघाशी तोडून बोललो, सॉरी. छे छे, अरे तू कामाच्या घाईत होतास, होतं असं. खरं तर मीच दिसेल ते काम करायला हवं होतं, पण सगळंच खूप अनोळखी आहे ना, त्यामुळं काही सुचलंच नाही. तू खरंच इतकी समजूतदार आहेस की माझ्या सहवासाचा परिणाम आहे? त्यानं गंभीर मुद्रेनं पण खट्याळ सुरात विचारलं. राज! हर्षखेदाचं अनोखं मिश्रण त्या उच्चारात होतं. तिच्या आवाजाची विलक्षण भुरळ आपल्याला का पडतेय याचा उलगडा त्या क्षणी त्याला झाला. तिच्या सुस्पष्ट आवाजात विव्हल करणारा दर्द आहे आणि मादकतेची भरजरी किनारही थरारून टाकणारी. त्या जादूत हरवण्याआधी तो चटकन म्हणाला, चल मी आलोच प्लेट ठेवून.
नंतरचे दोन एक तास सगळे स्वतःला विसरून हसत होते, खिदळत होते, पडत झडत होते. चिमणी भुर, कावळा भुर किंवा तळ्यात मळ्यात यासारख्या बालपणीच्या खेळांपासून ते the dog and the bone सारख्या दमछाक करणाऱ्या खेळापर्यंत सगळ्या खेळांमध्ये उत्साहानं अदिती सहभागी झाली. त्याची नजर पुन्हा पुन्हा अदितीकडे जात होती. ती या खेळांचा आनंद घेतेय की नाही याचा अंदाज घेत होती. डमशेराज खेळताना तर ती चांगलीच खुललेली दिसली. सहजच आल्यासारखी विभा त्याच्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, Relax Veeru, she is okay now. विभाच्या मनकवडेपणाचं कौतुक करावं की मनातल्या भावनांचा कल्लोळ लपवू न शकणाऱ्या स्वतःच्या चेहऱ्याची हेटाळणी हे त्याला समजेना. तो नुसताच हुंकारला. रात्रीच्या जेवणानंतर सगळ्यांचा उत्साह थंडावत गेला. दिवसभरातल्या मौज मस्तीचा थकवा अंगावर चालून आला. डॉर्मेटरीत पसरलेल्या स्लीपिंग बॅगमध्ये शिरून सगळे झोपेच्या अधीन झाले. सकाळी सहा वाजता गुप्त भीमेला जायचं होतं. किमान तासभर आधी उठून बेट्टी आणि बरोबर नेण्याकरता सँडविचेसची तयारी परशा हरीच्या मदतीनं विराजला करावी लागणार होती. त्यामुळं तोही लवकरच आडवा झाला. पण झोप डोळ्यात उतरायला तयार नव्हती. त्याला काहीतरी खुसफुस जाणवली. पाहिलं तर अदिती स्लीपिंग बॅगमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. जिथं मुलींनी पथारी पसरली होती तो डॉर्मेटरीचा पलीकडला भाग विराजला पडल्या जागेवरून स्पष्ट दिसत होता. स्लीपिंग बॅगमधून बाहेर पडण्याची तिची धडपड तो गमतीनं पाहत राहिला. अखेर स्लीपिंग बॅगमधून बाहेर पडून ती पायऱ्या उतरून खाली मैदानात आली. ओ टिंबकटू असं म्हणत त्यानं कूस बदलली. मग त्याला एकदम आठवलं, त्याकरता मैदानात जाण्याची गरजच नव्हती. रेस्ट हाऊसमध्ये वॉशरूम्स होत्या. तो ताडकन उठून बसला. चंद्रप्रकाशात समोरचं मैदान स्वच्छ दिसत होतं. मैदानात ती दिसली नाही तसा स्लीपिंग बॅगमधून बाहेर पडून तो पायऱ्यांशी आला. सभोवार नजर फिरवली. मैदानाच्या टोकाशी असलेल्या झाडाच्या पारावर ती दिसली. पाय पोटाशी घेऊन दुमडलेल्या गुडघ्यांभोवती हाताची घट्ट मिठी घालून बसलेली. खूप वेळ ती तशीच बसून होती. कसलीच हालचाल नाही. पुतळ्या इतकी निश्चल. दुसऱ्यांच्या एकांतावर अतिक्रमण करणं त्याच्या स्वभावात नव्हतं, पण राहवेना तेव्हा तो तिच्या दिशेनं निघाला. जवळ गेला तरी तिला त्याची चाहूल लागली नव्हती. विशुदा म्हणायचाच, Veer, you walk like a panther. अगदी जवळ गेल्यावर त्याला दिसलं की ती रडतेय. शून्यात नजर लावून बसलेल्या डोळ्यांमधून अश्रू गालावर झरतायत. तिला न दचकवता कसं भानावर आणता येईल त्याला समजेना. अतिशय हळूवार आवाजात तो म्हणाला, Aditi, may I? तिनं मान वळवून आवाजाच्या रोखानं पाहिलं. तिच्या नजरेत हळूहळू ओळख उमटली. लगबगीनं तिनं हातांची मिठी सैल करून मांडी घातली. डोळे गाल पुसले. तो उभाच होता. त्याच्याकडं अर्धवट पाहत नजरानजर टाळत ती म्हणाली, बैस. थोडा वेळ असाच गेला. ती मान खाली घालून पारावरच्या मातीत वर्तुळ गिरवत होती. मृदुस्वरात तो म्हणाला, बर्दाश्त की हद से गुजरने पर जख्म अक्सर नासूर बन जाते हैं. जख्मों को जितना कुरेदोगी या दबाने की कोशिश करोगी, दर्द उतना ही बढ़ता जाएगा. This is not a filmy dialogue Aditi, you must speak out. ज्यांच्या पुढं निसंकोच मन मोकळं करता येईल अशा कुणाकडंही बोल. मनात वर्षानुवर्ष साचलेलं, गढूळलेलं, नासलेलं वाहून जाऊ दे. तसा मीही चांगला श्रोता आहे. संधी दिलीस तर सिद्ध करीन. विषण्णतेनं नकारार्थी हलणारी तिची मान खाली झुकली ती झुकलीच. तिनं शब्दही उच्चारला नाही की झुकवलेली मान उचलून त्याच्याकडं पाहिलं नाही. कित्येक क्षण आले गेले. ती काहीच प्रतिसाद देत नाहीसं पाहून तो उठला. गुड नाईट अदिती असं म्हणत निघाला. तिनं चटकन मान उचलून त्याला विनवलं, राज प्लीज बस ना. त्यातल्या आर्ततेनं तो तटकन थांबला. तिच्या समोर बसला. तिच्या विदीर्ण मुद्रेकडं दुर्लक्ष करून डोळे मिचकावत मिश्किल स्वरात म्हणाला, एक ताजा फडफडीत शेर ऐकू, आत्ताच सुचलाय. तिच्या उत्तराची प्रतीक्षा न करता ऐकवू लागला, सुहानी रात है, चांद खिला है, आसमां में निकली है चांदनी की बारात. वाह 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 वाह. मौका भी है दस्तूर भी है, गिरे खोल के जालिम कह दे दिल की बात. क्या बात क्या बात. स्वतःवर खुश झाल्याचा अभिनय करत त्यानं तिच्याकडं पाहिलं. ती उदास हसली. डोळे भरून आले होते. तिची नजर पकडत गंभीर होत त्यानं विचारलं, दुपारी आपण दरीच्या तोंडाशी उभे असताना स्वतःला खाली झोकून देण्याचा मोह का झाला होता अदिती? ती अविश्वासानं त्याच्याकडं पाहू लागली. तो अविचल तिच्याकडेच पाहत होता. अंतरंगाचा वेध घेणारी त्याची नजर झेलताना ती आपादमस्तक शहारली. न कळत बोलू लागली. वाटलं त्या ढगांमध्ये कणाकणानं विरून जावं, विरघळून जावं हवेत कापरासारखं, आपल्या अस्तित्वाची कोणतीही खूण मागं न ठेवता.
असं का वाटलं सांगता येईल? तुझ्या शेरोशायरीच्या भाषेत सांगू? बहुत खूब, तो मोहतरमा ये शौक भी रखती है. इर्शाद. तोंडात पानाचा विडा ठेवल्याच्या आविर्भावात तो म्हणाला, न किसी की आंख का नूर हूँ, न किसी के दिल का करार हूँ, जो किसी के काम ना आ सके मैं वो एक मुश्ते गुबार हूँ. मोहतरमा, गुस्ताखी माफ, जहाँ तक मेरी जानकारी है ये तो बहादुर शाह जफर जी का शेर है. ती काहीच बोलली नाही तेव्हा त्यानंच विचारलं, What happened to you Aditi? ही टोकाची निराशा का? कशासाठी जगायचं राज? किती निरर्थक आहे हे जगणं. पूर्वी वाटायचं आपण इतरांसाठी जगायला हवं, आईसाठी, अशोक, अपूर्वा, बच्चूसाठी. पण आता वाटतंय स्वतःसाठी काय किंवा इतरांसाठी काय, केवळ पोटाची खळगी भरण्यासाठी धावपळ करत राहणं म्हणजे जगणं का? पुढं केव्हा तरी आयुष्यात आनंदाचे, सुखाचे क्षण येतील या आशेवर दिवस ढकलत राहणं याला काय अर्थ आहे? तिला या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित होती की नव्हती कुणास ठाऊक. पुटपुटल्यागत तिनं पुढचा प्रश्न केला, इतकी दुःख का असतात आपल्या आयुष्यात? सुखात लोळत असताना प्रश्न विचारला होतास कधी, का एवढी सुख माझ्या वाट्याला म्हणून? त्याच्या या प्रश्नामुळं तिच्या चेहऱ्यावर उमटलेले गोंधळाचे भाव पाहून समजुतीचं हसत तो म्हणाला, हे असंच असणार असतं अदिती. सुखापाठोपाठ दुःख आणि दुःखाच्या मागं सुख असणारच आहे. मी एकालाच आत घेईन असं म्हणून चालत नाही. किंबहुना दुःखामुळंच तुला सुख कळेल. ती काचणारे बूट घालणाऱ्या चिनी माणसाची कथा माहिती आहे तुला? तिची प्रश्नार्थक मुद्रा पाहून तो सांगू लागला, एक माणूस होता. कामावर जाताना तो नेहमी काचणारे बूट घालून जायचा आणि कामावरून घरी आला की पहिल्यांदा ते बूट काढून भिरकावायचा. तसे ते भिरकावले की त्याच्या चेहऱ्यावरून आनंद अक्षरशः निथळायचा. ते पाहून बायको म्हणायची, अहो एवढा त्रास होतोय तर सोडून द्या ना ते बूट घालणं. तो नुसताच हसायचा आणि मनाशी म्हणायचा, हे बूट दिवसभर काचत राहतात, हैराण करतात, म्हणून तर त्यातून पाय बाहेर काढल्यावर मला विलक्षण सुख मिळतं. त्यापुढं संसारातल्या लहान सहान कटकटींचंही काही वाटेनासं होतं. माझ्या आनंदी जगण्याचं रहस्य या काचणाऱ्या बुटात आहे हे तुला कसं कळणार?
काय विलक्षण कथा आहे नाही ही काचणारे बूट घालणाऱ्या माणसाची. आणि तितकाच विलक्षण वाटला विराजचा जीवनविषयक दृष्टिकोन. सुखाच्या स्वागताला आसुसलेले असतो आपण, दुःखाकडं मात्र पाठ फिरवतो. खरं तर अनेक तत्ववेत्यांनी सांगून ठेवलंय, अडचणींच्या दुःखाच्या प्रसंगी आपण जेवढं शिकतो, प्रगल्भ होतो, तेवढं सुखात असताना घडत नाही. असो, ज्याची त्याची आयुष्याकडं पाहण्याची आपापली दृष्टी असते म्हणा. तुम्हाला काय वाटतं, विराजचं म्हणणं पटतंय? कळवा कमेंट्समध्ये. आणि हो, कथाभाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा. नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स करता आठवणीनं बेल आयकनवर क्लिक करा. भेटूया शनिवारी रात्री नऊ वाजता नव्या कथाभागासह. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.